राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यावेळीमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार तीनशे रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज शायबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील